लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604, किरण निकम 9579771177, विनय राजमाने 9503415050.
व्याजाचे पैसे दिले नाही म्हणून कडेगाव येथे तिघांवर खुनी हल्ला, 6 जणांविरुद्ध गुन्हा, धारदार शस्त्रांचा वापर. मटका व्यवसायासाठी दिलेल्या पैशाचे व्याज आणि मुद्दल रक्कम परत न दिल्यामुळे खाजगी सावकारी करणाऱ्या टोळीने कडेगाव येथील 3 युवकांवर लोखंडी रॉड, तलवार व गुप्तीने गंभीर जखमी करत बेदम मारहाण केल्याची घटना सोमवारी घडली आहे. या प्रकरणी खाजगी सावकार सुधीर प्रकाश फडतरे, शुभम जितेंद्र यादव, शुभम सुहास यादव राहणार कडेपूर, राहुल मोहन चन्ने राहणार कडेगाव, राम उर्फ आशुतोष मदने, सूरज मोहिते राहणार हिंगणगाव खुर्द या 6 जणांविरुद्ध कडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, ही घटना सोमवार दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 2च्या सुमारास कडेगाव शहरातील कराडविटा महामार्गालगत 8 जुलै रोजी दुपारी 2 वाजता घडली. यावेळी अरबाज असलम तांबोळी याचे वडील असलम तांबोळी यांना कडेपूर येथील खाजगी सावकार व मटका व्यावसायिक सुधीर फडतरे यांनी स्वतःचा मटका व्यवसाय चालवण्यासाठी 1 लाख रुपये दिले होते. असलम तांबोळी यांनी मटक्याचा धंदा बंद केल्यानंतर मटका व्यवसायातील 90,000 देणे बाकी होते. त्या मुद्दलीचे मासिक व्याज असलम तांबोळी हे प्रत्येक महिन्याला देत होते. 2 ते 3 महिन्याचे व्याज न दिल्यामुळे खाजगी सावकार सुधीर फडतरे यांनी आपल्या साथीदारांसह अरबाज तांबोळी याला सोमवारी कडेगाव येथील स्टँड चौकामध्ये मारहाण केली होती. त्याची तक्रार देण्यासाठी अरबाज तांबोळी व असलम तांबोळी हे पोलीस स्टेशनमध्ये गेले असता अरबाज याचा लहान भाऊ कराडविटा रोडवरील साई चायनीज समोर आपल्या मित्रांसोबत बसला होता. तुझ्या वडिलांना व भावाला माझ्या विरोधात खाजगी सावकारी व मटकेची तक्रार मागे घ्यायला सांग, नाहीतर त्यांना सोडणार नाही अशी धमकी दिली. अरबाज त्यांची समजूत काढत असताना सुधीर फडतरे यांच्या थार गाडीतील ठेवलेल्या तलवार व गुप्ती व लोखंडी रॉडने सुधीर फडतरे यांचे साथीदार राहुल चन्ने यांनी तलवारीने याने सोहेल मोहिद्दीन मुल्ला याचे उजव्या हाताचे पोटरीवर मारून जखमी केले. विजय उर्फ बबलू शिवाजी पवार यांच्या डाव्या हाताचे कोपऱ्याजवळ आशुतोष मदने याने गुप्तीने मारून जखमी केले. शुभम यादव याने लोखंडी रॉडने निहाल असलम तांबोळे याचे पाठीवर मारून जखमी केले. तसेच सुधीर फडतरे यांनी शुभम यादव याचेकडून लोखंडी रॉड घेऊन निहाल याचे बरगडी व मांडीवर मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच जिल्हाधिकारी यांचे बंदी आदेशाचे उल्लंघन केले आहे. या प्रकरणी 6 जणांवर रात्री गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार मिनीनाथ माने करीत आहेत.